Pardeshi, Mrs India, sister Sibi John, sarpanch Sudarshan Patil Waghchaure, या ठिकाणी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण संजय भाऊ वाघमारे, त्यांच्या धर्मपत्नी रमाताई वाघमारे, सचिव या संस्थेच्या बाबासाहेब शिरसाट उपाध्यक्ष, नामदेव पाटील पवार चेअरमन, बाळासाहेब वाघमारे, सौमन वनमाला चावरे सरपंच, साहेबराव पवार, जलंधर पाटील वाघचौरे, शिवशाहीर शांतारामजी वगदे, सो हेमलताताई जाधव पुणेकर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.